Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज मी YouTube साठी व्हिडिओ बनवत आहे. थोडंसं बिझी शेड्यूल होतं, त्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही. ठीक आहे, तरी पण आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर मी आज व्हिडिओ बनवणार आहे. आज वेगळी सुरुवात करतोय आपण. याआधी तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल, त्याचे लिंक पण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण बघितलं ना, स्पर्धा परीक्षामध्ये जी लेखी परीक्षा असते, लेखी परीक्षा, तर लेखी परीक्षेमध्ये काय काय किंवा कोणत्या टाईपचे प्रश्न येऊ शकतात, जे महत्वाचे जे प्रश्न असतात लेखी परीक्षेमध्ये. उदाहरणार्थ समजा गणितचा विषय पकडला तर गणितचे जे महत्वाचे प्रश्न जे आहेत ना, जे कोणते येऊ शकतात त्याबद्दल तुम्हाला मी असे महत्वाचे प्रश्न देणार आहे. 100% कोणत्या ना कोणत्या परीक्षेत 100% येणारच येणार. ओके, माझा अनुभव आहे, लक्षात घ्या. जर तुम्ही पोलीस भरतीचा विचार केला किंवा तलाठी भरतीचा विचार केला, समजा आपण पोलीस भरती बघूया. पोलीस भरतीला बघा, आपण सगळ्या 36 जिल्हे आहेत, जिल्ह्यांचे पेपर असतात, प्लस SRPF असतात, ड्रायव्हर असतात. ओके, असे वेगवेगळे पेपर असतात बॅट्समन पासून. या सगळ्या पेपर जवळ सरासरी 60 एक पेपर होतात ऍव्हरेज पकडले तर. प्रत्येक पेपरला 25 प्रश्न पकडा गणितचे. हे सगळे जर तुम्ही पकडलात तर एवढे प्रश्न आहेत लक्षात घ्या. त्यात महत्वाचे प्रश्न म्हणजे कोणते प्रश्न येऊ शकतात. मी जे तुम्हाला प्रश्न देणार आहे ना, हमखास कोणत्या ना कोणत्या पेपरमध्ये तुम्हाला 100% तो प्रश्न तुम्हाला भेटणारच भेटणार. ओके, असे मी तुम्हाला आता प्रश्न देणार आहे. आजपासून त्याची सुरुवात करतोय आपण. आज आपण पहिला भाग बघतोय. तुम्हाला प्रश्न देणार आहे आणि त्याचं आन्सर पण तुम्हाला मी स्वतः तुम्हाला एक्सप्लेन करून सोडवून देणार आहे. ठीक आहे, प्रश्न तुम्हाला व्हिडिओच्या खाली तुम्हाला आडव्या रूपात तुम्हाला प्रश्न दिसेल, लक्षात ठेवा. प्रश्न सुरुवातीला लिहून घ्या. एक स्पेशल त्यासाठी एक वही घाला, प्रश्न लिहून घ्या. एक्सप्लेनेशन तुम्हाला मी डायरेक्ट बोर्डवर देणार आहे. ठीक आहे, चला तर आपण बघूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न काय आहे बघा, प्रश्न वाचतोय बघा मी. एका संख्येची 25% किंमत जर 0.25 असेल तर ती संख्या कोणती? एक संख्या आहे, एक संख्या एक्स मानली, एक्स मानली, त्याच्या 25% म्हणजे 25/100. टक्के म्हटलं ना, कोणत्या संख्येच्या पुढे टक्के जर चिन्ह आलं त्या छेदामध्ये 100 द्यायला विसरायचं नाही. 25% म्हटलं म्हणून 25/100. एक संख्या आपण गृहीत पकडली एक्स. ओके, एक्सच्या 25% किती आहे सांगा, 0.25 आहे. तर ती संख्या कोणती असं म्हटलंय, याचा तुम्हाला एक्स ची तुम्हाला व्हॅल्यूज काढायचे आहे. ओके, आता हे 25 ते 100 आहेत, या साईडला जर इकडे आले ना तर उलटे होतात, म्हणजे 100 चे 25 होतात. कारण कसं आहे, ते गुणिले चिन्ह आहे ना, या साईडला आल्यानंतर ते गुणाकार व्यस्त होणार, कारण कसं मध्ये बरोबर चिन्ह आहे. ओके, कोणताही प्रश्न ना कशा प्रकारे मांडायचा तुम्हाला मांडता आला पाहिजे. मांडल्यानंतर तुम्ही कसंही सोडवा, तुम्ही जर परफेक्ट मांडला तर तुमचा आन्सर परफेक्ट येणार आहे. ओके, आता हे कॅल्क्युलेशन जे मी करणार आहे त्याच पद्धतीने तुम्ही करा असं म्हणणार नाही मी, कोणत्याही पद्धतीने कॅल्क्युलेशन करा पण आन्सर परफेक्ट आला पाहिजे. ठीक आहे, चला मला एक्स ची व्हॅल्यू काढायची आहे. Means x is equal to 0.25. हे 25 आहे ठेवतो मी. आता हे 25 चे 100 तुम्ही या साईडला आल्यानंतर काय होणार सांगा, 100 छेद 25 होणार आहे. एकदम साधी गोष्ट आहे. ठीक आहे. आता 100 ने जर 0.25 ला गुणला तर गुणाकार होईल 25, या दोघांचा गुणाकार आणि छेदामध्ये राहतील 25 25 आहे तसे छेदामध्ये ठेवले तुम्ही. 25 ला 25 ने भाग लागतो बघा, बरोबर ना? 25 ला 25 ने सरळ सरळ भाग लागतो, 25 एके 25 आणि 25 एके 25, म्हणजे x बरोबर किती झालं सांगा? 1 झालं. म्हणजे प्रश्नाचं उत्तर काय आहे सांगा? 1. 1 हे तुमचं अपेक्षित आन्सर असेल. ठीक आहे. प्रश्न नीट समजला असेल, नीट लिहून घ्या. ठीक आहे. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न काय आहे बघा, एका वर्गातील सर्व मुलांच्या गुणांची बेरीज दिलेली आहे बघा 2795. एका वर्गात जे काय सगळे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना मिळाले मार्क्स, एखाद्या परीक्षेत मार्क्स मिळाले, जे काय गुण मिळाले त्या सगळ्या गुणांची बेरीज दिली आहे 2795 आणि त्याची सरासरी दिली आहे 65 आहे. सरासरी किती सांगा? 65 आहे. तर वर्गात एकूण किती विद्यार्थी असतील किंवा किती मुले असतील? एकदम साधी गोष्ट आहे बघा. बेरीज किती सांगा? 2795. बेरीज आहे बघा 2795 भागिले तुम्हाला सरासरी करावी लागेल तरच तुम्हाला एकूण विद्यार्थी मिळतील. ओके, हा प्रश्न सरासरीवरचा आहे, लक्षात घ्या. सरासरीचं सूत्र सरळ सरळ असं आहे बघा, सरासरी बरोबर घटकांची एकूण बेरीज, जे काय दिलेलं असतं त्या घटकांची एकूण बेरीज आणि छेदामध्ये घटकांची संख्या. हे तुम्हाला इथे आता या प्रश्नामध्ये घटक काय सांगा, विद्यार्थ्यांचे मार्क्स आहेत. तुम्हाला मार्क्सची बेरीज तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे, सरासरी दिलेली आहे, तुम्हाला विद्यार्थी संख्या तुम्हाला काढायची आहे. म्हणजे यांचा सरळ सरळ भाग लावा, भाग तो बघा, भाग जो काय तुमचा येईल तुमचा आन्सर असेल. आन्सर बघा, भाग लावल्यानंतर आन्सर येतं 43. भाग लावून बघा, त्या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे 43 मुले, म्हणजे त्या वर्गात सांगा 43 विद्यार्थी आहेत. ओके, तुम्हाला भाग लावता येईल, भाग लावायचा तुम्हाला मी सांगत बसत नाही. ठीक आहे, त्याच्या पुढचा प्रश्न बघूया आपण. क्वेश्चन नंबर 3 बघा काय आहे तो. 3 मध्ये तुम्हाला एक सिक्वेन्स दिली आहे, एक क्रमिका दिलेली आहे. क्रमिका हा भाग एकदम सोपा असतो आणि स्पर्धा परीक्षामध्ये प्रश्न असतोच असतो सगळ्याच परीक्षामध्ये. लक्षात घ्या. काय प्रश्न आहे बघा, पहिल्यांदा आहे 1, नंतर आहे 5, 5 नंतर आहे 11, नंतर आहे 19. तुम्हाला किती संख्या तुम्हाला काढायची आहे लक्षात घ्या, 41. ओके, या क्रमिका इथे कोणती संख्या येईल ती तुम्हाला सांगायची आहे. ठीक आहे, चला आपण बघूया. प्रश्न एकदम सोपा आहे, अवघड नाही. क्रमिका ही कोणत्याही प्रकारे यात काहीही तुम्हाला सिमिलॅरिटी समरूपता असू शकते, तुम्हाला ती शोधून काढता आलं पाहिजे. या लगतच्या दोन संख्यांमध्ये काय रिलेशन आहे, काय नातं आहे, तुम्हाला शोधून काढता आलं पाहिजे. तर आपण बघूया. 1 मध्ये बघा समजा 4 मिळवले तर मला 5 भेटतात, 1 मध्ये 4 मिळवले की मला 5 भेटतात. 5 अधिक 6 करा, 11 भेटतात बघा. 5 अधिक 6 11, 11 मध्ये किती मिळवले बघा, 8 मिळवले की मला 19 भेटतात. 4 मिळवले, 6 मिळवले, 8 मिळवले म्हणजे 10 मिळवा. 19 अधिक 10 किती जर सांगा, 29. आता हीच लिंक पुढे लागते का बघितली पाहिजे. 29 मध्ये तुम्ही किती मिळवा सांगा, मग 12 मिळवणार. 29 अधिक 12 करा 41, बरोबर उत्तर मॅच होतं. याचा अर्थ काय सांगा, तुम्हाला अपेक्षित आन्सर काय सांगा, 29, 29. ठीक आहे, हा झाला प्रश्न नंबर 3. आता आपण बघूया प्रश्न नंबर 4 काय आहे बघा. प्रश्न नंबर 4 मी फळ्यावर पण लिहितोय, खाली पण तुम्हाला दिलेला आहे मी. ओके, नीट बघून घ्या. प्रश्न 4 असा आहे, 1 2 3 4 5 6 7 8 ही एक संख्या आहे. ओके, या संख्येला जर समजा आपण 9 ने गुणलं तर आन्सर काय सांगा, एवढा आन्सर येतो. ओके, 1 1 1 असे 9 वेळा येतात. त्याने दिलेला प्रश्न आहे लक्षात घ्या, सरळ सरळ आपण प्रश्नात आहे तेवढंच मांडले, आपण आपल्या मनाचं घेत नाही. त्याने हा गुणाकार दिलेला आहे, एवढा गुणाकार येतो. तर त्याने असं म्हटलंय 1 2 3 4 5 6 7 8 या संख्येला कोणत्या संख्येने गुणलं तर गुणाकार एवढा येईल. ओके, प्रश्न जर समजून घेतला तर एकदम एकदम सोपा आहे, तुम्हाला ते गुणाकार करण्याची गरज नाही आहे, लक्षात घ्या. ओके, जर आपण तुम्हाला गुणाकार करण्याची गरज नाही, तुम्हाला ए दिलेला आहे, तुम्हाला ए चा आन्सर म्हणजे ए ची व्हॅल्यू तुम्हाला पाहिजे, ए च्या ठिकाणी काय येईल असं त्यांनी तुम्हाला विचारलंय. ओके, एकदम साधी गोष्ट बघा, या संख्या समजा जर 9 ने गुणलं तर आपण एवढा गुणाकार करतो, म्हणजे 1 1 1 असं 9 वेळा 1 1 येतो. ओके, मग गुणाकार किती सांगा, किती टाइम्स वाढलाय गुणाकार येते, 1च्या डबल केले तर मला एवढे भेटतात, लक्षात घ्या, म्हणजे 1च्या डबल 2, बरोबर की नाही. मग सेम 9च्या आहे ते 9 आहेत ना, 9च्या डबल करा, कारण ही व्हॅल्यू आणि ही व्हॅल्यू सेम आहे बघा, ही किंमत आणि ही किंमत सेम आहे की नाही, पण उत्तर तुमचं डबल वाढले, दुप्पटीने उत्तर वाढलं, याचा अर्थ ज्या संख्येने तुम्ही गुणलात ती संख्या ते डबल वाढले. ते 9चे दुप्पट करायचे किती सांगा, 18. 9च्या काय तुमचा आन्सर काय आलं पाहिजे, 18 आलं पाहिजे. ओके, चला आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पुढचा प्रश्न, प्रश्न नंबर 5 आहे. पाचवा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, तुम्हाला मी लिहून देतो प्रश्न, सरळ सोडून देतो तुम्हाला मी.
प्रश्न काय बघा, वर्गमूळ चिन्ह आहे, वर्गमूळ चिन्हात ब्रॅकेटमध्ये 1024 भागिले 2चा घन, 2चा घन कंस पूर्ण केला पहिला कंस गुणिले 32 ब्रॅकेट कंप्लीट झाला भागिले 2चा वर्ग बरोबर. ओके, हा प्रश्न एकदम सोपा आहे, लक्षात घ्या. हा प्रश्न का सांगा, एकदम सोपा आहे, तुम्हाला सहज आणि सहज सुटणारा प्रश्न आहे. प्रश्न बघून घाबरायचं नाही, बरीच मुलं ही प्रश्न बघून घाबरतात. ओके, मी काय करतो नीट लक्षात द्या. अशा प्रश्नामध्ये इथे भागिले चिन्ह आहे ना, तर हा जर ब्रॅकेट तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला आतला ब्रॅकेट सोडवायचा आहे. हे दोन ब्रॅकेट बघा, हा पहिल्यांदा एक छोटा ब्रॅकेट आहे आणि हा दुसरा ब्रॅकेट आहे. वर्गमूळ चिन्हाचा विचार आपण सगळ्यात शेवटला करायचा आहे आपल्याला. माझे आपण मला हा ब्रॅकेट जर सोडवायचा असेल तर भागिले चिन्ह आहे ना, हे भागाकाराच्या रूपात मांडून घ्यायचे. म्हणजे कसे मांडतो बघा आता मी, 1024 आहे बघा, 1024 भागिले 2चा घन 8, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे, 2चा घन 8 गुणिले 32. आता मी हा कंस काढून टाकला, लक्षात घ्या, हा एकच कंस ठेवतो. आता हे भागिले 2चा वर्ग आहे ना, भागिले 2चा वर्ग वाटल्यास त्याला करतो मी अजून इथे भागिले 2चा वर्ग सांगा 4, 2चा वर्ग 4. एकदम साधी गोष्ट आहे, मी सोप्या भाषेत मांडले, लक्षात घ्या, अवघड असते ते काहीच नाही. आता बघा 8चा पाढा म्हणायचा 32 येईपर्यंत, 8 ने 32 ला भाग लागतो, 8 चौक किती सांगा 32, बरोबर. तुमच्याकडे काय शिल्लक राहिलं बघा आता इथे, मी स्टेप वाईज सोडवतोय, ओके, कारण तुम्हाला समजलं पाहिजे. आता इथे इथे पण आन्सर भेटतं, लक्षात घ्या. ओके, तरी स्टेप वाईज सोडवतो. आता 1024 गुणिले 4 राहिले बघा, 1024 गुणिले 4, 4 छेदामध्ये 4, 4 ला हे 4 गेले, राहिले की सांगा वर्गमूळ चिन्हात 1024. 1024 चं वर्गमूळ काढता आलं पाहिजे तुम्हाला. ओके, वर्ग आणि वर्गमूळचा पण व्हिडिओ मी युट्यूबला टाकलेला आहे, वाटल्यास तो पण बघून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो. ते वर्गमूळ लगेच कसं काढायचं ते तुम्हाला समजलं पाहिजे. 1024 चं वर्गमूळ आहे 32, त्यांचा आन्सर काय आहे सांगा 32. ओके, नीट लिहून घ्या. पुढचा प्रश्न बघा, 3चा पाचवा घात छेद 3चा वर्ग वजा 27.
3चा पाचवा घात छेद 3चा वर्ग वजा 27 बरोबर. ठीक आहे, हा प्रश्न पण एकदम सोपा आहे, लक्षात घ्या. आता कसं सोडणार बघा, घातांकाचे नियम त्यासाठी तुम्हाला माहिती असले पाहिजेत. आता हा जो प्रश्न आहे घातांकावरती आहे, लक्षात घ्या. आता घातांकाचा नियम काय सांगा, जर बेस समान असेल, बेस पाया, इथे बघा 3चा घातांक 5 आहे, इथे पण 3चा घातांक 2 आहे, इथे पाया सेम आहे बघा 3 आणि 3, पाया जर सेम असेल आणि त्यांच्यामध्ये भागिले चिन्ह असेल, म्हणजे तिथं 3चा पाचवा घात भागिले 3चा वर्ग म्हणतो की नाही, म्हणजे मध्ये भागाकार आहे. भागाकार असल्यामुळे लक्षात ठेवा घातांकांची वजाबाकी करायची, म्हणजे 5 मधून 2 गेले, 5 मधून 2 गेले किती राहिले सांगा, 3 राहिले. साधी गोष्ट आहे बघा, म्हणजे 3 पाया आहेच ठेवला मी आणि 5तून 2 गेले राहिले. पहिल्यांदा हा पाया मी आहेच घेतला इथे आणि ह्या दोघांची वजाबाकी इथे. ओके, वजा 27 बरोबर प्रश्न. ओके, 3चा घन तुम्हाला माहिती असेल, 3चा घन सांगा 27, म्हणून 27 वा 27 बरोबर सांगा 0. आन्सर काय सांगा 0. ओके, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पण एकदम महत्वाचा आहे, लक्षात घ्या. प्रश्न आहे सोपा, बघायला आपल्याला फक्त मोठे वाटतात प्रश्न, मग प्रश्न एकदम सोपे आणि सहज सुटणार आहेत, लक्षात घ्या. ओके, प्रश्न मांडतोय बघा फळ्यावर मी, प्रश्न म्हणून घाबरू नका. 65/13 अधिक 96/16 कंस पूर्ण केला गुणिले परत कंसामध्ये 25/2.5 अधिक 44/11 स्क्वेअर केला बघा मी, मध्ये भागिले चिन्ह दिलं, 32/16 अधिक 80/10 बरोबर किती? प्रश्न फक्त बघायला मोठा वाटतोय पण प्रश्न एकदम सोपा आहे. ओके, हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, लक्षात घ्या. मी जे प्रश्न देतोय ना जास्तीत जास्त लक्षात घ्या, जवळपास सगळेच प्रश्न कोणत्या ना कोणत्या तरी पोलीस भरतीच्या पेपरमध्ये 100% कव्हर होणारे प्रश्न आहेत, लक्षात घ्या. ओके, चला प्रश्न बघूया आपण काय बघा. सुरुवातीला घाबरायची गरज नाही, सर्व सर्व भाग लागतो बघा, सगळ्या संख्यांना सगळ्या संख्यांना भाग लागतो बघा. चला 13चा पाढा म्हणा, 13 5 65, 16 संग 96, 6 आले बघा, भाग लागला की नाही? 2.5 ने समजा 25 ला भाग लागला तर उत्तर आहे 10, 11 चौक 44 भाग लागला, 16 दुने 32 आणि 0 राहिले 8, 8 10.
ओके, आता मी काय करतो बघा, म्हणजे 5 अधिक 6 किती झाले सांगा? 11 झाले. किती झाले? 11 गुणिले 10 चौक किती झाले सांगा? 40, सॉरी 10 आणि 4 14, बेरीज करायची आहे ना, 10 अधिक 4 14. आणि भागिले चिन्हामुळे याला छेदामध्ये घेतो. 8 अधिक 2 किती झाले? 10 झाले. ती प्रश्न छोटा आला तो बघा एका स्टेप मध्ये तुमचा. ओके, आता 14 गुणिले 11 आधी बेरीज, आधी आपण गुणाकार करूया. गुणाकार 14 गुणिले 11 येतात 154 भागिले 10 केले, छेदामध्ये 10 असतील तर अंशामधल्या संख्येला एक स्थान सोडून पॉईंट द्यायचा. ओके, त्या एक पॉईंट जो सुद्धा डाव्या साईडला सरकवायचा. तरी 154 जे आहेत ना त्यात एक स्थान सोडून पॉईंट येईल 15.4. ओके, एकदम सोपा आहे प्रश्न बघा, काहीच अवघड नाही, फक्त प्रश्न मोठा वाटतो आपल्याला. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न बघतोय आपण. एका मंगल कार्यालयाची लांबी 60 फूट आणि रुंदी 45 फूट आहे. हा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे, लक्षात घ्या बऱ्याच वेळा, आता पण पुढे विचारू शकता. एका मंगल कार्यालयाची लांबी 60 फूट आणि रुंदी 45 फूट, पण लांबी दिलेली आहे आणि रुंदी पण दिलेली आहे, त्याच्यावरून आपलं सरळ सरळ समजतो आयत आहे बघा, लांबी 60 आणि रुंदी 45 म्हणजे तो आयत आहे. ठीक आहे, पुढे बघा, तर 3 फूट लांबी व रुंदी असलेल्या किती फरशा जमिनीसाठी लागतील? चला 60 आणि 45 बघा, 60 आणि 45 मी ते आयत काढून देतो. समजा हा आयत आहे, कधी पण डायग्राम काढला तर तुम्ही प्रॅक्टिस करताना ज्यावेळी तुम्ही सराव करता त्यावेळी मुद्दाम डायग्राम काढायचा, जेणेकरून प्रश्न तुम्हाला लगेच समजला पाहिजे. लक्षात घ्या, प्रश्न समजून घेणं ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस करता त्यावेळी जास्त वेळ लागला तरी चालेल, पण प्रश्न नीट समजूनच घ्यायचा लक्षात घ्या, तरच पुढे जायचं. लांबी 60 आहे, रुंदी 45 आहे. त्याने म्हटलं आता ही लांबी रुंदी तुम्हाला फूट मध्ये दिली आहे की नाही बघा, लांबी पण तुम्हाला फूट मध्ये दिली आहे, रुंदी पण फूट मध्ये दिली आहे. ओके, एकक सेम आहे. जी फरशी आहे ती फरशी पण 3 फूट आहे, 3 फूट लांबी आणि 3 फूट रुंदी, बरोबर ना? त्यामुळे युनिट सेम आहे, एकक सेम असल्यानंतर काम तुमचं एकदम सोपं झालं, लक्षात घ्या. हे बघा, सरळ सरळ 60 गुणिले 45 करा, हा आयताकृती जो काय मंगल कार्यालय आहे त्यात तुम्हाला एकूण क्षेत्रफळ मिळेल. आता एक फरशी किती क्षेत्रफळ होईल सांगा? 3 3 9, फरशीची लांबी पण 3 आहे, रुंदी पण 3 आहे, बरोबर ना? हे सोडवायचं तुम्हाला. 3 ने याला भाग लावतो मी, 20 3 60, 3 ने याला भाग लावा, बरोबर. 15 गुणिले 20 करा, आन्सर आहे 300 फरशा लागतील. सांगा, 300 फरशा लागतील. ओके, अशा तऱ्हेने आपला आठवा प्रश्न झालेला आहे. पुढे बघा आता.
बघूया आपण नववा प्रश्न. नववा प्रश्न बघा, 7663 या संख्येतील 6 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? एकदम सोपा आणि बकवास प्रश्न आहे, लक्षात घ्या बघा. 7663. आता ही जी संख्या आहे ना, या संख्येत 6 या अंकाची स्थानिक किंमत, तुम्हाला स्थानिक किमती तुम्हाला माहिती असतीलच. ओके, चला 6ची स्थानिक किंमत किती आहे बघा. तर ह्या 6ची स्थानिक किंमत आहे 6 600, स्थानिक किंमत तुम्हाला समजत असेल. आणि या 6ची स्थानिक किंमत किती सांगा 60 आहे. ओके, आता बघा स्थानिक किंमत आपण एक गोष्ट लक्षात घ्या, एकक दशक शतक, 6 शतक आहेत की नाही, 6 शतक 600, एकक दशक 6 दशक 7. काहीच समजत असेल ना, ती काय संख्या या याचीच तुम्हाला स्थानिक किंमत पाहिजे. हे 6 फक्त लिहून घ्यायचे. आणि 6च्या या साईडला जेवढ्या संख्या असतील ते एकच संख्या ना, एकच शून्य ठेवायचं. 6ची स्थानिक किंमत 60. एकदम साधी गोष्ट आहे. ओके, या 6ची स्थानिक किंमत बघा, इथे 6 हे आहेत लिहून घेतले, पुढे 2 संख्या आहेत, 2 शून्य द्यायचे. जेवढ्या काही संख्या असतील तेवढे शून्य देत जायचे. तुम्हाला यांची वजाबाकी पाहिजे बघा, 600 मधून 60 गेले, राहिले की सांगा 540, 540. ओके, आता आपण बघूया 10वा प्रश्न, शेवटचा प्रश्न आपल्याला बघायचा आजच्या व्हिडिओ मधला. जर तुम्हाला कोणत्या एखाद्या गणितच्या टॉपिकवर तुम्हाला जर व्हिडिओ जर हवे असतील, एखादा टॉपिक समजा तुम्हाला समजत नसेल, मग तो वयवारी असू दे, सरळ व्याज असू दे, चक्रवाढ व्याज असू दे, पर्सेंटेज शेकडेवारी असू दे, नळ टाकी असू दे, रेल्वे असू दे, कोणता टॉपिक तुम्हाला जमत नाही, अवघड जातो तुम्हाला, कमेंट मध्ये सांगा, त्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकेल. ओके, चला आता आपण 10वा प्रश्न बघूया. त्याने म्हटले खालीलपैकी कोणत्या संख्येस 5 ने निशेष भाग जातो. आता खालीलपैकी हा शब्द जर प्रश्नात जर असेल ना, तुम्हाला पर्याय बघायचे, तुम्हाला पर्यायातून निवडायचं, लक्षात घ्या. ठीक आहे, आता कोणत्या संख्येला 5 ने निशेष भाग जातो म्हटलंय, तुम्हाला 5 ने निशेष भाग जातो असं जर म्हटलं, तुम्हाला 5ची कसोटी माहिती असली पाहिजे. 5ची कसोटी काय आहे सांगा, एकक स्थानी 0 किंवा 5. ओके, आता कसोट्यांवर मी व्हिडिओ टाकलाय, लक्षात घ्या, कसोट्यांवरती युट्यूबला स्पेशल व्हिडिओ आहे कसोट्यांवरती, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो. कसोट्या बघितल्या तुम्हाला लगेच समजणार आहे कोणत्या संख्येने भाग जातो ते. आता 5ची कसोटी काय सांगा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 आहे. आता बघा, हे बघा, एकक स्थानी 0 किंवा 5 जर आले तरच त्या संख्येला 5 ने निशेष भाग जातो. ठीक आहे, आता तुम्हाला पर्यायातून अशी संख्या निवडायची आहे ज्याच्या एकक स्थानी 0 किंवा 5 आहे. ओके, चला मी चारही पर्याय तुम्हाला लिहून देतो. पहिला पर्याय आहे 3752, दुसरा पर्याय आहे 3725, तिसरा पर्याय आहे 2537, आणि चौथा पर्याय आहे 3804. ओके, तुम्हाला जर हा जर प्रश्न आला ना तर सेम टू सेम पर्याय पण आहेत तसे तसे ना लक्षात ठेवा. म्हणजे पर्याय येतो ना प्रश्न, जे प्रश्न येतोय त्याचे पर्याय पण सेम टू सेम आहेत तसा ते तसा प्रश्न असणार आहे. ओके, चला आता 5ची गोष्ट तुम्हाला सांगितली मी, एकक स्थानी 0 किंवा 5 पाहिजे. ओके, इथे बघा कोणत्या पर्यायात 0 5 आहेत बघा, इथे 5 आहेत बघा, अजून कुठे 5? एकक स्थान समजत तुम्हाला, याला एकक म्हणतो, दशक, शतक आणि हजार. इथे एकक स्थान 2 आहेत, इथे एकक स्थान 7 आहेत, इथे एकक स्थान 6 आहेत. आपल्याला 0 किंवा 5 पाहिजे, इथे 5 आहे. त्याचा या प्रश्नाचं उत्तर काय नाही सांगा, 3725 याच संख्येला 5 ने निशेष भाग जाऊ. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 10 प्रश्न दिले आहेत, 10च्या 10 प्रश्न तुम्ही नीट लिहून काढा. ठीक आहे, त्यासाठी स्पेशल वही घाला, थोडं तुम्ही तुमच्या पद्धतीने सोडलात तरी चालेल. आता तुम्हाला इम्पॉर्टंट प्रश्न तुम्ही सगळे लिहून काढा. ठीक आहे, असे तुम्हाला मी भरपूर प्रश्न देणार आहे, लक्षात घ्या. पुढच्या भागात तुम्हाला अजून 10 प्रश्न भेटतील. ओके, या ठिकाणी इथेच थांबूया. Thank you.